Jalna शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकालगत असलेल्या महात्मा फुले भाजी मंडईत भाजीपाला विक्रेत्या महिलांना या ठिकाणी समस्यांचा सामना करावा लागतोय. या भाजी मंडई परिसरातच कचरा आणि दुर्गंधी पसरली आहे. तसेच त्यांना बसण्यासाठी ओठे देखील नाही. महानगरपालिकेचे कर्मचारी येतात आणि पावती भाडं घेऊन जातात, असं भाजी विक्रेत्या महिलांनी सांगितलंय.
बाया झिडक्यात येत्यात. हा, एक रोज आहे का आमचा चा- किती दिवस झाला आम्हाला इथं आम्ही बसतो, लय दिवस झालं, पण बाथरूम नाही.
बर. बरं मावशी, तुम्ही काही अ, तक्रार वगैरे केली होती कोणाकडे अशी याच्याबद्दल?
तक्रार केली पण आमचं कोण ऐकत गरीबाचं?
बर.
हा, चिठ्ठीवाल्याला सांगितलं होतं आम्ही, चिठ्ठीवाल्याला सांगितलं होतं
नुसती वसुली करायला आहे खाली.
हम्म.
की आम्हाला बाथरूम करून द्या, इथं बसायला जागा नाही.
बर, मग साफसफाई काही झाली की नाही मग नंतर?
काहीच नाही. बघा ना कशी घाण आहे इथं, साफसफाई.
ये घान पड़ी है।
मग
हे इथं येतं घाण बरसातीत कोण पुसत नाही लवकर, त्याला भरीत बी नाही.
यहाँ पे आता नहीं कोई गिराक, बास से उधर ही भाग।
हां हां.
मग
बरं, बसण्याची व्यवस्था आहे का तुमची?
काय सारी वासच आहे, कशाच बसण्याची, खाली बसणं चिखलामध्ये.
काय काय बसण्याची व्यवस्था फुलं आहे, चिखलात बसतो आम्ही सगळे.
बर, बाकीच्या भाज्या मंड्या जर बघितलं समजा दुसरीकडल्या, तर त्या ठिकाणी ओटे वगैरे असते, तसं काही या ठिकाणी आहे का नाही?
हा, काहीच वाटा नाही. बघा ना, आम्ही खालीच
वटे नाही, काहीच नाही.
नाही का?
खालीच बसतो आम्ही.
बर, काय सांगसाल मावशी तुम्ही, नेमकं काय अडचण आहे तुमची, काय समस्या आहे?
हाँ, मला मराठी नहीं आती, हिंदी बोलूंगी.
हा, बोला, बोलिये बोलिये.
हिंदी में. हाँ, ये घान देखो बहुत है, यहाँ व्यवस्था नहीं है बैठने की, वटे नहीं, कुछ नहीं, छाव नहीं, कुछ नहीं, हमको बाथरूम को जगह नहीं.
गिऱ्हाईक इथं आता नाही, बोल ना.
अच्छा.
हाँ, सब हमारे को सब लोग उधर गए कहीं पे भी तो हकाल देती बाया, कहाँ जाना फिर हम.
अच्छा. मावशी काय बोलतात?
अहो, इथं ऐंशी पासून बसत होतो आम्ही. आमचं पुरं आयुष्य खतम झालं इथं. इथं बाथरूमची सोय नाही, कशाची नाही.
बर.
दहा वाजले की चिठ्ठीवाला येतो. ही अशी घाण दिसते. हे जाणार ढोर, हे कुठं जायचं आम्ही, कसं कमायचं, कसं खायचं?
बर. काही पावत्या वगैरे घेतल्या जात्या का तुमच्याकडून?
पावते वीस रुपये रोज भरतो आम्ही. एकूण ऐंशी पासून बसतो. आता चाललेलो आहेत का आम्ही? हाय का बाथरूमची सोय? लांब जायचं तिकडे, बाया हिडक्या देतात, लोक हाकलून देतात. लेडीजना कुठं जायचं? माणसं येतात समोर, इथं डायरेक्ट उभा राहतात लेडीज समोर. लेडीज पाहत नाही, काय नाही, येतात की उभा राहते. तसं बायांना कसं काय उभा राहायचं का?
हम्म.
आमची काही सोय असती का नसती? हा, दहा नाही वाजले की वीस रुपये येतो बाबा, घेऊन जातो नगरपालिकेचा. हा, दोन रोजापासून बसवतो आम्ही.
दररोज का? दररोज?
हा, दररोज वीस रुपये. हा, दोन रोजापासून बसवतो आम्ही. काही नवे नाही आलेलो, काय नाही. इथं पुरं आयुष्य खतम झाले आमचं मार्केटमध्ये.
हम्म.
आमची इथं काहीतरी सोय करा. या घाणीमुळे इथं गिरायक येत नाही, काय नाही. आम्ही रोज मंजू मोल मजुरी करून खाणारे लोक. हा, पाचशे रुपयाचा माल आणला, अडीचशे रुपयाचा इकडे, तर अडीचशे कुठून घरातून टाकून द्यायचे का? ह्या भा- घाणीमुळे अजिबात गिरायक येत नाही आमच्याकडं. ही घाण साफ सफाई काहीच होत नाही. हे एक तर बाथरूमची सोय नाही आम्हाला. इथं बाथरूम बनवून द्यायचा लेडीजला सगळ्यापैकी.
बर.
हा.
मावशी काय सांगसाल नेमकं काय समस्या आहे तुमची?
आमचे हे अशी घाणच आहे ना आमची बी.
हा हा.
<laughs>
बर.
बोलो ना कुछ भी.